आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
साहित्यिकांनी राज्यकर्ते व सत्तेच्या मागे उभा राहू नये, त्यांनी सत्याच्या बाजूने उभे राहावे. तसेच साहित्यिक लेखकांनी लोकहिताची मूल्य व्यवस्था जपावी, असे प्रतिपादन साहित्य अकादमी पुरस्कारप्राप्त लेखक कृष्णात खोत यांनी केले. ते वाशी येथील गुंफण साहित्य संमेलनाच्या उद्घाटनप्रसंगी बोलत होते. संमेलनाच्या अध्यक्षस्थानी डॉ. राजेंद्र माने होते. खोत पुढे म्हणाले, लेखकांनी रोमॅन्टिक लेख लिहू नयेत, समाज परिवर्तनाचे लेख लिहावेत. शिक्षणाचा भवरा झाला आहे, ते स्वतःभोवतीच फिरत आहेत. भोंगळ व्यवस्थेमुळे शिक्षणाचा दर्जा खालावत आहे. मराठी भाषा टिकणे गरजेचे आहे. साहित्याची नाळ, नवोदितांना संधी, वाचक चळवळ निर्माण व्हावी, लोककलेतून स्थानिक कलाकारांना न्याय मिळावा, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा, यासाठी गुंफण अकादमी व राजवीर पब्लिक स्कूलने साहित्य संमेलनाचे आयोजन केले असल्याच्या भावना गुंफण अकादमीचे अध्यक्ष डॉ. बसवेश्वर चेनगे यांनी मनोगतातून व्यक्त केल्या. यावेळी ज्येष्ठ साहित्यिक डॉ. राजेंद्र माने, भोगावती साखर कारखान्याचे चेअरमन शिवाजीराव पाटील यांच्यासह मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी पटकथा संवाद लेखक प्रताप गंगावणे व पत्रकार रंगकर्मी राजीव मुळे यांची प्रकट मुलाखत झाली. डॉ. जे. के. पवार व सहभागी मान्यवरांच्या मध्ये परिसंवाद कार्यक्रम झाला. ज्येष्ठ ग्रामीण कथाकार बबन पोतदार व सहभागी मान्यवरांच्या मध्ये कथाकथन झाले. कवी साहित्यिक डॉ. चंद्रकांत पोतदार व सहभागी मान्यवरांच्या मध्ये कवी संमेलन झाले. डॉ. जे. के. पवार यांना गुंफण जीवनगौरव, डॉ. महादेव सगरे यांना गुंफण गुणगौरव, विनोद नाईक यांना गुंफण साहित्यिक, बी. ए. पाटील यांना गुंफण सामाजिक, सुजित शेख यांना गुंफण सांस्कृतिक, संजीव पवार यांना गुंफण सद्भावना यासह ज्येष्ठ पत्रकार गुरुबाळ माळी यांना शंकर पाटील गुंफण पत्रकारिता पुरस्काराने उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चंद्रकांत कांदिरे यांनी केले, तर आभार पब्लिक स्कूलचे सचिव सागर पाटील यांनी मानले. या कार्यक्रमास माजी आमदार संपतराव पवार पाटील, जिल्हा बँकेचे माजी चेअरमन कृष्णराव किरुळकर, गोकुळ दूध संघाचे माजी चेअरमन विश्वासराव पाटील, मल्हार सेना सरसेनापती बबनराव रानगे, मुख्याध्यापिका वैष्णवी सरनोबत, विलास पाटील, शिवाजी पाटील, रंगराव शेळके आदी उपस्थित होते. RK news प्रतिनिधी, वाशी.
निर्भेळ आणि
सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.